म्हणीच्या द्वारे एक सांगते की स्त्रीमुक्ती असावी. स्त्रीमुक्ती असण्याला कुणाचा विरोध नाही. स्त्रीमुक्ती असावी पण त्यात माझी बायको नसावी. शहरातल्या बायका आज शिकून सवरून स्वाभिमानानं जगतायत, काही बायका जगतायत, पण मावशी आज ज्या खैरलांजीमध्ये मरतात अशा सुरेखा आणि प्रियांकाही या देशामध्ये आहेत. तर अशी जी माय आहे, खेड्यापाड्यातली माय आहे, गावागावातली माय आहे, शहरातली माय आहे, त्या मायची काय अवस्था आहे. हंबरुनी हंबरुनी वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरुनी आया बाया सांगत होत्या हो तुझावा मी तान्हा, दुष्काळात आईच्या माझा आटला होता पान्हा, आटला होता पान्हा. पिठामधी पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाय, पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरुनी
गरीबाला विश्वासाशिवाय काहीच धन दौलत नसते. की देवाच्या शक्तीने का होईना घर वाचावा, कारण आम्हाला आमच्या आईवडिलांनी थोडं शिक्षण दिले तेवढीच बुद्धी देणार. आत्ताच्या मुलांना आईवडिलांनी जास्त शिक्षण दिले त्यांना जास्त बुद्धी देणार, म्हणून ते जास्त दुसऱ्या मार्गाने जाणार. आम्ही तर जाऊ शकत नाही, कारण आम्ही इथपर्यंतच पोचलेलो आहे.
पण तुमच्या मुला मुलींना तुम्ही शिकवलेलं आहे, पण
भरपूर शिकवलेले.
तुम्हाला केव्हा कळलं की आता शीतल वेगळ्या दिशेने चालली आहे म्हणून?
<laughs> त्याच्यामुळं तर माझ्या लेकींचं जमत नाही, म्हणून तर जमत नाही, नातं जुळत नाही.
हां,
म्हणजे ती जगासाठी जगत होती, घरच्यासाठी नाही. ते
पण ते तुम्हीच तिच्यात टाकलं असणार कुठेतरी जगासाठी जे.
हो.
पेटे पोटात या भूका, पेटे पोटात या भूक नाही भेटे रे भाकर तिचे इवलेसे बाळ हिंडते आदारोदार.